नाशिक जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानल्या जाणाऱ्या चांदवड नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. मतमोजणीला सुरुवात झाली. दुपारपर्यंत सर्व चित्र स्पष्ट झाले. नाशिक जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीत आज मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळालाय. नगराध्यक्षपदाच्या अटीतटीच्या लढतीत भाजपाचे वैभव बागुल यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याच्या दोन हजार तीन मतांच्या मोठ्या फरकाने पराभव करत किंग ठरलेले आहेत. मतमोजणीला सुरुवात झाली आणि पहिल्या फेरीपासूनच विजयी उमेदवारांनी घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम राहिली. सकाळपासूनच निकालाचा थरार. स्थानिक तहसील कार्यालयात कडेकोट पोलीस बंदोबस्तात मतमोजणी सुरू झाली. नगराध्यक्षपदाचे अधिकृत नाव जाहीर होताच केंद्राबाहेर समर्थकांनी एकाच जल्लोष केला. सदरच्या निवडणुकीत भाजपाच्या नगराध्यक्षपदासह अकरा उमेदवार विजयी झाले असून भाजपाची सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे.
मी चांदवडकर जनतेचे विशेष आभार मानेन की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर ठेवून आम्हा विश्वास ठेवून, म्हणजे नरेंद्र मोदीजी असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस असतील, राहुल आहेर असतील, या सगळ्यांच्यावर विश्वास ठेवून चांदवड नगरपालिकेची सूत्र भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात दिली. त्यामुळे मी चांदवडच्या जनतेचे विशेष आभार मानतो आणि जनतेला आश्वस्त करू शक इच्छितो की जी चांदवडची राहिलेली कामं आहे ती राहिलेली कामं येत्या नजीकच्या काळामध्ये आपण पूर्ण करू. चांदवड स्वच्छ, सुंदर असं हरित आपण चांदवड करू.
अ, भूषण भैया असतील, मनोज भाऊ शिंदे असतील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, प्रत्येकाचे नाव घेणं मला अवघड आहे. आणि निक्षून सांगतो की ही चांदवड जनता, मतदार ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांचे पुन्हा एकदा शतशः मी
काम करत आहे सर्वसामान्य जनतेसाठी. निश्चितच भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, या मित्रपक्षांवरती विश्वास ठेवून जनतेने निर्विवाद असा कौल आम्हाला दिलेला आहे. निश्चितच आमची पण जबाबदारी भविष्यात चांगले कामं करून त्यांचे विश्वास सार्थ करण्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध राहू.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निकाल जाहीर करताच शहरात ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात नवनियुक्त नगराध्यक्षांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. गुलालाच्या उधळणीमुळे संपूर्ण चांदवड शहर भगवेमय रंगमय झाले होते. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. एनसीएन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.